Ram Ram मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज वीस सप्टेंबर आहे आणि शनिवारचा बाजार असतो याचा गंगाखेडचा. तर गंगाखेड बै गंगाखेडचा बैलचा बाजार बघू शकता तुम्ही. या साईडला इकडं बैलाचा असतो आणि या साईडला इकडं म्हशीचा बाजार बघू शकता तुम्ही. तर बघू शकता लाल कंधारमध्ये जोडे आहेत. किती सांगायला दादा किंमत याची? बरं बरं. तर बघू शकता सत्तर हजार रुपये गोऱ्याची किंमत सांगायला. हे पण सिंगल गोर आहे कोणाचं. बापा सोडून दाखवायला बघू शकता तुम्ही. जोडीची विचारूत किंमत किती येते. काळे भांड्यामध्ये येते.
दाबून दाबून एक हाताला दाबली म्हशी वाट अशी जी अंग टाकली बैलाच्या अंगातून म्हैस सर्व पडायला.
दादा किती सांगितली जोडीची?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगितले. कामाला सगळ्या चालू आहेत का?
हा, कशाला लावा?
बरं. दाती आलेले का एखादं?
ना ना, हे सहा ते चार.
बरं. हे चार दाती आणि हे सहा दाती कामाला सगळे आणलेले आहेत.
हा हा, कशाला लावा?
तर बघू शकता मित्रांनो, एक चार दाती एक सहा दाती, सव्वा लाख रुपये किंमत सांगायले. जोड बघू शकता मस्त आहे का नाही. नाव नंबर सांगता का?
हा, घ्या.
सांगा नाव.
त्र्या संभाजी रामराव गोंड.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद चाळीस एकतीस ब्याऐंशी.
हां. तर बघू शकता मित्रांनो, जोड एक नंबर आहे. जर घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉल करू शकता तुम्ही. काळ्या भांड्यामध्ये.
किती सांगायले मामा गोऱ्याची किंमत? बरं बरं बरं, दीड लाख रुपये किंमत सांगायले. एक आदात आहे आणि एक दोन दात आहे. बघू शकता एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत.
उठ रे उठ उठ.
बाबा कामाला कोणत्या कोणत्या आणलेले आहेत?
दोन्ही बी हो कोळपाला आता तुम्हाला अवताला काय धरून सालबारीच्यावर पेरणी कोळपण सगळं केलं.
सगळ्या कामाला दोन्ही मध्ये? बरं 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 बरं. तर बघू शकता मित्रांनो, सव्वा लाख रुपये किंमत सांगायले, दीड लाख रुपये सॉरी. बाबा तुमचं नाव आणि नंबर सांगता का? नाव सांगता का? नंबर पाठ आहे का नाही? सांगा ना तुमचं नाव नंबर सांगा.
नंबर द्या, माझा नंबर
हां
तुमचा द्या.
हां हं.
झिरो सहा एकोणसत्तर.
बरं. तर कसं कोणाला समजा हे जर आवडले गो- जोडी वगैरे तर कोणी तुम्हाला फोन करून हे शकतं, विकू शकता समजा.
सावकाराला येऊन सोडायचे आणि ते आणायचे.
किती सांगायला दादा जोडीचे?
जोडीची एक पासष्ट.
बरं, बघू शकता मित्रांनो, एक लाख पासष्ट हजाराची जोडी आहे आणि जोडी जोडीच आहे, बघू शकता तुम्ही.
ह्याच्यावर जाऊ आठ ह्याच्यावर टाकला बातमी इथं
यूट्यूब. हां हां, कामाला सगळे आणलेले आहेत.
हा सगळे हल्लेले.
बरं, मोठ्या मापाचा जोड आहे, बघू शकता तुम्ही. दादा जोडी जोडीच आहे पण हा
हा जोडी जोडी भारी आहे.
दाते आले आहेत?
सहा सहा आहेत.
सहा सहा दाती आहेत. तर बघू शकता मित्रांनो, सहा सहा दाती येतं, कामाला पूर्ण चालू येतं आणि एकदम हॅटेड गोरे येतं. बघू शकता, एक रंगी एक शिंगी जोडी येतं. दादा तुमचं नाव मोबाईल नंबर सांगता का?
हा पप्पू सय्यद.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट एकोणचाळीस सत्तर.
हं. बरं, ही पूर्ण दावण तुमचीच आहे का?
हो.
बरं बरं. या जोडीची काय सांगायला?
एकदा
एक लाख दहा हजार. आणि त्या जोडीचे?
आपले तोडे पट्टे.
एक लाख दहा हजार सांगायले. काळा बांड बघू शकता.
का तिचा फोन पे होऊन जाईल.
लाल कंधारमध्ये खिल्लार आहे, बघू शकता. गावरानमध्ये खिल्लार. किती सांगाल दादा गोऱ्याची?
गोऱ्याचे सांगायले पंचवीस.
पंचवीस हजार सांगायला, बघू शकता. आदात गोरे. किती महिने आहे? किती याचं वर्ष? वर्षाचं आहे. तर बघू शकता पंचवीस हजार किंमत सांगायला, एक वर्षाचं गोर आहे. तुमचं नाव नंबर सांगता का त्या?
हो.
सांगा बरं.
वैजनाथ प्रभाकर गुट्टे.
हां बरं, मोबाईल नंबर?
हळम. शहाण्णव सत्तावन्न बावीस एक्केचाळीस अकरा.
बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉल करू शकता. एक नंबर गोर आहे, जोड बघू शकता.
बसवली ना डायरेक्ट अशा अशा करायचं वसुली वसुली करायला अशा अशा.
किती सांगाल दादा जोडीची? बरं, तर बघू शकता मित्रांनो, एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायलेत आणि जोड जोडच आहे, बघू शकता तुम्ही. काळा कलर आहे, समोर डोक्यावर त्याच्या पांढऱ्या कलरचे आहेत. खांदे वगैरे बघू शकता, एकदम हायटेड आहेत. आणि दादा कामाला सगळ्या चालू आहेत का? बरं बरं, दाते आलेले आहेत?
चालेल.
बरं बरं, तुमचं नाव मोबाईल नंबर सांगता का? सांगा बरं.
अशोक बालाजी धुळवंडे.
हां,
मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी छप्पन बत्तीस डबल झिरो.
तर बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला आवडली असेल जोड तर दादाला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. जोड जोडच आहे.
किती सांगायला दादा जोडीची?
जोडी तिथं मालक तो.
बरं बरं.
ए करा जोडीची काय सांगायला ना, न्यूजवर चालेल तुमचा व्हिडिओ.
हा बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोडी आहे, नव्वद हजार रुपये किंमत सांगायला. कामाला वगैरे चालू आहेत का? बरं. बघू शकता काळा बांड गोरे. किती सांगायला दादा गोऱ्याची? हो, दो गोऱ्याचे किती सांगितले म्हणून?
ते मालक कोण आहे?
किती सांगायला म्हणले किंमत?
पंचावन्न हजार.
बरं.
पंचावन्न. थोडं अहमदपूर. हम्म. इकडं नाही, अहमदपूरला फार कमी पाणी पडलं गाजूळ आजूळ. साडेपाच वाजता पाणी आलं.
आणि या जोडीचे?
ती आपली ना.
बरं. तर बघू शकता याचे पन्नास हजार किंमत सांगायले. काळ्या भांड्यामध्ये गोरे आणि एक नंबर गोरे, आदातमध्ये गोरे बघू शकता तुम्ही. तुमचं नाव मोबाईल नंबर सांगता का?
हो.
सांगा बरं एकदा. गोरं जर आवडलं कोणाला तर कोणी हे करेल, कॉल करेल.
शहाण्णव नव्याण्णव पंच्याण्णव चोवीस वीस.
नाव?
थोडगा.
सांगायला कसं ते पंधरा सोळा सांगायलंय, पण ते आपल्याला जरा ते घासून घासून बेजार केल्यामुळे जरा
किती सांगायला दादा गोऱ्याची?
वर सांगायला बावन्न हजार.
बरं बरं. आदात आहे का?
चार हजार.
चार दाती आहे का? तर बघू शकता मित्रांनो, हॅटेड गोरे, चार दाती आहे. कामाला सगळ्या चालू आहे काय? कामाला चालू आहे सगळे?
कामाला सगळं चालू आहे, टोटल कामाला चालू आहे.
बरं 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 बरं. तर बघू शकता दादा तर सिंगलमध्ये गोर आहे.
किती सांगायला दादा? बरं, बघू शकता लाल कंधारमध्ये जोड आहे, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. दोन्ही आदात आहेत का? गंगाखेड बाजार हा लाल कंधारच्या गोऱ्यासाठी आणि काळ्या मांड्यासाठी एकदम फेमस आहे. बघू शकता तुम्ही.
मिटला आता उद्या बाजार एक बघायचा आहे. माहित आहे का धोत्रे?
सौदा चालू आहे, बघू शकता.
काय बी बघा हो, काय यार.
किती सांगाल दादा?
ऐंशी.
तर बघू शकता ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. यूट्यूबला टाकायला व्हिडिओ. किती दाती आहे का? दाती आले सहा दाती आहे. कामाला सगळे आणलेले. बरं, तर बघू शकता गॅरंटी पूर्ण द्यायला डिवल्याची याची. सहा दाती गोरे आहे आणि कामाला सगळे आणलेले आणि एकदम हायटेड आहे, मस्त तब्येतीनं बघू शकता तुम्ही.
सौदा चालू आहे, बघू शकता.
तुम्हाला पास आहे का बघा बरं.
तर बघू शकता मित्रांनो, काही शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या जोडी असतात. हो, एकदम हायटेडमध्ये गोरे आहेत, लाल कंधारमध्ये बघू शकता तुम्ही. किती सांगितली मामा जोडीची? बरं, कामाला सगळ्या चालू आहे का? बरं. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख एक लाख साठ हजार किंमत सांगायला जोडीची आणि जोडी मस्त जोडी आहे. कामाला सगळ्या चालू आहेत?
तरी काढून आणलेली आहे.
बरं बरं. दाते आलेले आहेत का दोन्ही बी?
हो, दोन हजार.
बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगता का? सांगा बरं.
भारत तातीराव भागवत.
बरं, मोबाईल नंबर?
त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पंच्याण्णव सदुसष्ट.
तर बघू शकता मित्रांनो, या दादाची बैलजोडी आहे गंगाखेड बाजारामध्ये आलेली. तर ज्यांना कोणाला समजा घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता आणि पूर्ण खात्रीनं जोडी आहे.
हाय तर हाय तर ये गावाकड. ते मोठाले देतो तुला.
तर बघू शकता इकडं व्यापाऱ्याच्या जोड्या आहेत. किती सांगाय जोडीचे हो? बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा बैल वगैरे घ्यायचा असेल तर, तर दर शनिवारी बाजार असतो, गंगाखेड बाजार भरतो. तुम्ही गंगा श गंगाखेडला येऊन बैलाची खरेदी विक्री करू शकता. तर गंगाखेड हे परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड आहे. तर तुम्ही गंगाखेडला दर शनिवारी येऊन तुम्ही करू शकता, अं, बैल बाजारामध्ये येऊन खरेदी वगैरे करू शकता. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.